त्या कवाशी पाणी रसना.
आता काय बनवताय कुरडाया? रसना. हे किती पाणी मोजलं?
काय?
पाणी किती पातेलं मोजून घेतलं?
काय नाही, एकच पातेलं.
नाही, कोणत्या प्रमाणाचं पातेलं?
हे काय?
ते तेवढा चीक आहे का? तेवढा चीक, तेवढं पाणी. आता इथे होत आहे कुरडयांचा घाट. वाजले किती कुरड्यांच्या घाटाला?
चार.
चार वाजता. सकाळी एक दोन घाट झाले ना?
हम्म.
एक.
काय काय टाकलं? मीठ टाकलं का?
मग मीठ, तुरटी, ते.
हाय कर. आम्ही कुरड्या करतोय, आम्ही कुरड्या करतो.
आम्ही कुरडाय करतोय आय.
खेड्यातलं वातावरण. This is a शेण.
नाही टाकूची. म्हैस म्हैस.
दिस इज या म्हशीचा शेण. चलो फटाफट.
धर.
धरणामध्ये टाक.
वर धर आणि
ह्या ह्या पातेल्यातच एवढंच पाणी घेतलेलं होतं ना, आणि तेवढाच चिक.
हा.
कुरडाया
याच्यातून पाणी वत, हंड्यातून पाणी वत ना गरम त्या टोप हिवायला जा.
घोटा.
लाकडा कर पुढं कर.
छान अशा कुरड्या. पण नेमका आज प्रदोष आहे, आम्ही चिक खाल्ला असता.
थोडासा टाका का, लय नको टाकू.
करशील पातळ खीर कुरड्यांची.
बस दिद्या, ला लाकडा पुढं कर.
हा थोडासा आहे म्हणून काय नाही वाटत. पायलीचा आदोलीचा.
त्या साईडचा कर. असा ठोक एकमेकाला.
आद्याच्या लग्नाच्या ना माझ्या कुरड्या.
हा.
आम्ही बनवत आहे रेशनच्या गव्हाच्या ह्या कुरडया. ही घाट घेणारी बाई.
तू बांगड्या भरू नको.
दिद्या, धर का, हलव जराशी. पाहू बरं. हलव, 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 धर बाई, धर बाई.
देशील पातेलं उलट करून नीट हलव. ते पाणी व्यवस्थित हे कर. मीठ, तेल ते सगळं टाकलं ना?
हम्म.
तुरटी. पाणी जर कमी पडलं ना तर असा चिकराट होतो, डेंजर होतं.
पाणी आहे ना इथं गरम क- करेल.
पातेलं भरे त्यामुळं काही नाही, पटकन होऊन जाईल ना. आता ह्या रातभर वाळतील.
आवरा पायलीचा काळ घाट आहे. पटापट शिकायला तुम्हाला <laughs> आम्ही व्हिडिओ काढायला.
आणि तेच करू राहिले का ना.
अरे एवढा एवढा येतो त्यामुळं काही नाही, जास्त असतं तर मग लई
तुमच्या बघा ना वडू वडू चड्डी सुटली का काय?
दूर गेलाय त्याच्या डोळ्यात. <laughs> ढक्कन रखने का
आम्हाला पाणी प्यायचे लागत.
पाणी टाकावं लागेल ना त्यात.
तो भात या परवडल समरे आपल्याली या पाय ना मी मला डबल फिरून येत आहे.
सोने चांगले कुटके कुडकुड खाते.
सोनी भात आहे ना बाबा तिथंच आहे नी
भात का?
ना लवकर भरणार नाही ना आपला आला
बस बस एवढं गाळ.
बाय तू तर सुटल्या का काय होत्या ते नाही का?
कार्यक्रम वरच भारी.
नाही तुटते नाही, ते चिकट झाले.
मोठे नको घेऊ वेडे, छोटे वेडे घे. दाब रे,
तुटलं सुटलंच आहे ना.
तुटो नाही तर मोठं.
दाब ना.
कोरडाया पा कुंडाया करा करा कुंडाया.
आचट झाला ना त्यामुळे दाबायला जास्त नाही लागत.
हाय चिंगे, तू पण हे कुरड्या करायला. This is a Indian noodles, wheat noodle. कुरडाया सारामध्ये खायच्या कुरडाया. एक बाज भरला है ना याच्यात.
हम्म बरंच आहे का?
दीदी अगं एवढी जागा आहे, तुला काही झोपायचंय का तिथं? मोकळे टाक ना, पार काढायला गेली.
दरे
दिसले नाही मला ते.
हो, मी टाकी द्या.
टाका ना नाही.
<laughs> काय ती जाईल येऊन आता, राहू दे तिला तशीच.
नको.
किती काढते मान नका काढू.
बोल ना मग काहीतरी.
मी काय बोलू आता?
या माझ्या लग्नाच्या कुरड्या आहे म्हणा. <laughs> त्यात कलर द्यायचा आहे अजून.
अरे.
दी ना.
संपली आधी
दाब ना.
संपला.
आपली वाटतं मी काय
हम्म. आपण गहू सोंगायला गेलतो तिच्या तिथे. आम्ही तिघी जणी गेलतो.
कुठं चाललाय वेडा?
बस. चिंका फुवा फुवा फुवा
चिंगाजी शेपटी.
फुवा फुवा. बस.
काय ब्रेक डान्स करते चिंगाबाई?
अरे बोला ना काहीतरी, एक कुरड्या करताना बोला ना काहीतरी.
असं नाव का बरं ठेवलं हिला? ये तुमची गाभण आहे काही म्हैस?
चालू आहे. मग
बाबा नाही.
प्रेग्नेंट कितवा महिना आहे?
आता आहे तिसरा चौथा महिना आहे तिला.
डोळे जाऊन नाही केलं तिचं.
करायला
<laughs>
सातव्या महिन्यात करीत आहेत ना.
लागतील ना.
पहिलाच आहे ना.
हा,
कितवा महिना हिला?
पण कराय
चौथा.
हा का, उशिरा लावली.
बस.
पाहती कशी आता नाही ना फिरवती, म्हणजे गाभण राहिल्यावर जागेवरच ना.
नाही नाही.
येस.
मग हाय ब खरवस कधी राहील ते
ते राहील ना दिवाळीच्या वेळेस राहील ना.
खरवसच? हा का, मग पहिल्या दिवशीच आम्ही बुक केलं बरं का एक लिटर.
हाय, तर इथे अशा यांनी उरलेल्या चिकाच्या
काय भाव असेल ते.
अरे बस इतका.
कुरडया केल्या आहे. आमच्या शेजारीच बनवल्या.
वाड्या करायला वाड्या
सकाळी त्यांच्या कुरडयांचा घाट झाला
चालेल चालेल.
खरवस
होता, पण थोडा उरलेला चिकामध्ये त्यांनी त्या बनवल्या कुरडया.
तिच्या बाळाचा बर्थडे करशाल ना तुम्ही पण?
तर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
ह्याला होतो का म्हैस होती? <laughs> तुम्हाला काय पाहिजे, ह्याला का म्हैस?
अशीच मजा मस्ती आम्ही व्हिडिओच्या मार्फत
आम्हाला किती पाहिजे ते.
हा दुसरी म्हैस ना ग परत, म्हणजे प्रोडक्शन दुधाचा तबेला एकाला जोडी
तुम्हाला दाखवू, गावाकडची मज्जा व्लॉग. आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे अजूनही रानातले शेतातले असे मजा मस्तीचे व्लॉग आम्ही
जोरात दाब नका.
चिंगीला मुंगी.
करू.
<laughs>
आणि लाईक करा, प्लीज सपोर्ट करा.
ये ना जवळ ये ना.
हाय
हाय.
Hi guys.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
चॅनलला लाईक आणि शेअर.
आणि आमच्या ह्या अशा कुरडया येड्या वाकड्या बघा आणि तुम्ही पण तशाच करायचा प्रयत्न करा. Bye bye.